नमस्कार, मी रावसाहेब सोनवणे, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक. आज मी माझ्याबद्दल सविस्तर माहिती देत आहे. माझे गाव, माझी परिस्थिती, माझे शिक्षण आणि माझे ध्येय. सर्वांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांना माझ्याबद्दल काय वाटते काय नाही कमेंट करून सांगा. तर प्रथम माझा परिचय देतो. माझं नाव रावसाहेब आनंदा सोनवणे. माझी जन्मतारीख पाच तीन एकोणावीसशे चौऱ्याहत्तर आणि मी एक भादली खेडेगावातील आहे. तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. खेडेगावात जन्म झाला. पाचवीपर्यंत खेडेगावात शिक्षण झालं. सहावी सातवीला मी छत्रपती संभाजीनगरला शिक्षणासाठी आलो. दहावीपर्यंत शिक्षण छत्रपती संभाजीनगरला झालं. त्यानंतर अकरावी बारावी माझी वैजापूरला विनायकराव पाटील महाविद्यालय येथे बारावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर मला डी एडला नंबर लागण्यासाठी मी एका अर्ध्या मार्काहून थोडंसं फेल झालो. आता अशा अवस्थेमध्ये आता करणार काय, काहीतरी आगळं वेगळं करण्याची माझी पहिल्यापासून इच्छा होती. बरेच असे उद्योग करून बघितले, पण पाहिजे तसं सक्सेस मिळालं नाही. मग कीर्तनकार महाराज होणं अगदी सोपं असतं असं म्हणतात. फक्त माणसाला ध्येय गाठण्यासाठी परिश्रम करावे लागतात. मग मी शिवूरला शंकर स्वामीच्या मंदिरात राहिलो. काही दिवस मी आळंदीला पण राहिलो मठामध्ये. माधुगिरी मागून आम्ही जेवण करायचो आणि अशा परिस्थितीत आळंदीत काही दिवस काढले. खिल्लारीचा जो भूकंप झाला त्यावेळेस आम्ही आळंदीलाच मठामध्ये होतो. पूर्ण बिल्डिंग अशी हादरली आणि आम्ही थोडं घाबरलो. गणपती विसर्जनाच्या दिवशीच असा तो भूकंप झाला होता. नंतर आम्हा आम्ही गावी आलो. गावी आल्यानंतर इकडं शंकर स्वामीच्या मंदिरात भजन तसेच पखवाज ते शिकवतात, म्हणून मी शंकर स्वामीच्या मंदिरात काही दिवस राहिलो. मला बोलण्याची, कीर्तन करण्याची खूप अशी माझी आवड होती, इच्छा होती. पण खरं सांगायला काही हरकत नाही, मी तालास्वरात बसलो नाही. तालास्वरात नसल्यामुळं, बसत नसल्यामुळं ज्यावेळेस मी माझ्या आईवडिलांना काशी, अयोध्या, गया, चित्रकूट, अलाहाबाद तिकडं दर्शनासाठी घेऊन गेलो. आमचे एक कवडे महाराज होते खामगावचे, त्यांनी आईवडिलांना सांगितलं, तुमचा मुलगा तालास्वरात बसत नाही, तो कीर्तनकार होणं त्याला शक्य नाही. कीर्तनकार बनायचं म्हणजे तालास्वरात बसलाच पाहिजे. याचं लग्न करा म्हणजे हा बाहेर फिरणार नाही आणि हा शेती उद्योग तरी करेल, नसता हा आळंदी तिकडे गेला तर तुमच्या हाती लागणार नाही. मग असं सांगितल्यानंतर कोणतेही आईवडील प्रथम मुलाचं लग्न करतात. पूर्वीचा काळ चांगला होता, मामाची मुलगी फिक्स असायची आणि मला तर मी आई मामाच्या गावी गेली आणि मामाची मुलगी बघून फिक्स माझं लग्न झालं. पाच तेवीस पाच चौऱ्याण्णवला माझं लग्न झालं. आणि सगळ्यांना माहीत आहेच, लग्न झाल्याच्यानंतर मनुष्य लग्नबंधनात अटकला का बाहेर फिरायला एकट्याला कुठं जाता येत नाही, सगळे बंधनं येतात. माझं जे ध्येय होतं जीवनामध्ये आगळं वेगळं काहीतरी करायचं, तर ते थोडंसं कुठंतरी थांबलं, त्याला बंधनं आले. मग अशा केसमध्ये मी काही दिवस शेती केली. मग नंतर मुलं शाळेत जायला लागले. इच्छा होती, आपल्याकडनं काही साध्य झालं नाही, आपल्या मुलाच्या माध्यमातून आपण ते साध्य पूर्ण करू. म्हणून मी मुलं घडवण्यासाठी निर्णय घेतला. कुठलीही नोकरी नाही, काही नाही, पण मी निर्णय घेतला मुलं चांगल्या शाळेत शिकायचे, त्यांना मोठं करायचं. मग मी महाराष्ट्र पब्लिक स्कूल इंग्लिश मिडियमला मुलाला शा शाळेत टाकलं ज्युनियर के जीपासून. मुली जय भवानी विश्वभारती कॉलनीमध्ये शाळा आहे, तिथं दोन मुली माझ्या, त्या दोन्ही मुलींना त्या शाळेत टाकलं.
मुली चांगल्या शिकल्या, दोन्ही मुली माझ्या इंजिनियर झाल्या. मुलगाही दहावीपर्यंत महाराष्ट्र पब्लिक स्कूल इंग्लिश मिडियमला शिकला. नंतर त्याचा त्याला ब्याण्णव टक्के असल्यामुळं पुण्याला गव्हर्मेंट पॉलिटेक्निक कॉलेजला त्याचा नंबर लागला. तिथे त्याचा डिप्लोमा झाला. आता तो इंजिनिअरिंग फायनल इयरला आहे डिग्रीच्या. म्हणजे जी माणसाला कर्तव्य करायचं असतं ते जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आणि आता फक्त जे आपलं स्वप्न ध्येय होतं, आपल्या हातून सामाजिक सेवा काहीतरी घडावी, समाजात आपलं एक नाव असावं आणि एक अस्तित्व असावं, त्यासाठी सातत्यानं झटत आलो. काय करावं आणि कोणतं काम करावं जेणेकरून आपलं एक आगळं वेगळं स्थान समाजामध्ये निर्माण होईल, असं सातत्याने डोक्यात विचार फिरत होते. कीर्तनकार तर होऊ शकलो नाही, खूप काही श्रीमंत पण नाही. मग आता आपण काय करायचं? आता मुलं मोठे झाले, लग्नाला आले मुली, मग एक कल्पना सुचली, जर आपल्या हातून मुला मुलींचे लग्न जमले तर एक आपल्याला हाती पदरात आपले पुण्य लाभेल. आणि अशाच पद्धतीनं आपण आपल्या मुलींसाठी याच माध्यमातून अनुरूप जोडीदार शोधण्याला सक्सेस होऊ, अशा विचाराने मी वधूवर सूचक केंद्र चालू केला. वधूवर सूचक चालू केंद्र चालू केल्यानंतर याच मा केंद्राच्या माध्यमातून माझ्या दोन्ही मुलीचे लग्न जमले. दोन्ही मुली माझ्या इंजिनियर झाल्या, जावई इंजिनियर आहे आणि असं ते चांगल्या पोस्टला आहे, त्या सुखी आहे. तर आज मोठी मुलगी पुण्याला जाणार होती, तिला सोडण्यासाठी मी बसस्टँडला आलो. वेळ होता म्हणून सिद्धार्थ गार्डनमध्ये आलो. तर वेळ असल्यामुळं आपली जीवनाची व्यथा सांगावीशी वाटली. आपले जीवन कशा पद्धतीनं आतापर्यंत आपण पन्नास वर्षापर्यंत काय केलं, काय नाही केलं, जीवनात चुका काही घडल्या असेल, पण त्या चुका आता दुरुस्त करून एकच ध्येय ठेवलेलं आहे, ते साध्य करायचं, ते म्हणजे मुलामुलीचे लग्न. ध्यानी मनी स्वप्नी फक्त नवरदेव नवरी दिसतात आणि त्यांना आपल्या हातून चांगले चांगले स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
त्या प्रयत्नाला तुमचा सर्वांचा सपोर्ट असावा हीच माझी इच्छा आहे. आणि हे करत असताना मी आता यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला जास्तीत जास्त मुलांपर्यंत, मुलींपर्यंत जाता येईल, त्यांना चांगली सेवा देता येईल या उद्देशाने मी नेहमी दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी जसा वेळ भेटेल त्यावेळेस मुलामुलींचे व्हिडिओ बघ पाठवून आपल्यापर्यंत शेअर करून योग्य जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करतो. पण आज बराचसा वेळ होता, ऑफिसला अजून टाईम आहे, तर आपली जीवनव्यथासुद्धा सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. मी कोण होतो, काय होतो, आज काय करतो हे सर्वांना माहीत असावं म्हणून सांगावंसं वाटलं, म्हणून आपल्यापर्यंत मी शेअर करत आहे. तर आता सध्या जे माझं ध्येय आहे, महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींपर्यंत मी पोहोचलो पाहिजे. खेड्यापाड्यात माझं नाव पाहिजे, माझ्या हातून खूप काही लग्न झाली पाहिजे आणि हे करण्यासाठी मला तुमचा सर्वांचा सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही सपोर्ट काय करू शकता? आपले चॅनल, यूट्यूब चॅनल अशी सुविधा आहे की ती हजारोनी, लाखोनी, करोडोपर्यंत मला पोहोच करू शकते आणि मला खात्री आहे तुम्ही तेवढं सहकार्य निश्चित कराल. कारण आज जर तुम्ही माझ्या हा व्हिडिओ कमीत कमी प्रत्येकाने दहा मित्र, दहा नातेवाईकांपर्यंत शेअर केला आणि त्यांच्या माध्यमातून आपला डाटा कलेक्ट झाला तर निश्चित तुम्हाला मी चांगलं स्थळ देऊ शकेल. तर प्रत्येकाने parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावाचं यूट्यूब चॅनल आहे. जवळजवळ तीन महिन्यात दहा हजार सबस्क्रायबर झाले. माझं स्वप्न आहे एक लाख सबस्क्रायबर करायचे आणि ते स्वप्न साध्य करण्यासाठी तुमचा सर्वांचा सहभाग असावा. तर जास्तीत जास्त मुलामुलींपर्यंत आपण पोहोचू कसं पोहोचू शकतो तर फक्त यूट्यूब चॅनल आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही प्रत्येकाने दहा मित्र, दहा नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर केला आणि माझे एक लाख सबस्क्रायबर झाले तर मी तुम्हाला खात्री देतो की मी लवकरच पुण्यातसुद्धा दुसरं ऑफिस चालू करणार आहे. इथं शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर ही जे आहे सिद्धार्थ गार्डनमध्ये आता बसलेलो आहे. ह्या सिद्धार्थ गार्डनच्या अगदी जवळ माझं ऑफिस आहे. हे ऑफिस कायमस्वरूपी चालू राहणार आहे, कारण ते माझं स्वतःचं आहे, बदलण्याचा कधीही चान्स नाही. पण परमानंट मी असेपर्यंत आहे. माझ्या पश्चात माझा भासा किशोर बोरसे तो चालवणार आहे, त्याच्यामुळं लाईफ टाईमसाठी समर्थनगरला ऑफिस फिक्स आहे.
आणि आता जे दुसरं ऑफिस तेही काही मुलांच ठेवून कधीमध्ये मी पुण्यात जाणं येणं करून चालू करण्याचा प्रयत्न माझा आहे. पण त्यासाठी कमीत कमी एक लाख सबस्क्रायबरची अपेक्षा आहे, जेणेकरून सांगली, सातारा, कोल्हापूर त्या भागातील जे मुलं मुली माझ्याकडे येतील आणि त्यांनाही त्यांच्या योग्यतेप्रमाणे मला स्थळ देता येईल. तर सर्वांनी मला सपोर्ट करावा, माझं ध्येय साध्य करावं. मला तुमच्याकडनं कुठल्याही पैशाची याची काही फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. लग्न जमल्यानंतर आम्ही कुणाचा चहासुद्धा घेत नाही आणि लग्न जमण्यासाठी काही आम्ही काही ब खूप काही फी मागत नाही. आमची एक नॉर्मल फी आहे पाच हजार रुपये एक वर्षभर सर्व्हिस चार्ज म्हणून. तोही कशासाठी? ऑफिसचा खर्च, चार मुलांचा पगार, अशा पद्धतीनं. आता एक बोरसे सर आहे, त्यांना चाळीस हजार रुपये महिना आहे, कारण ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत फुल टाईम ते काम करतात. तसे दुसरे ज्ञानेश्वर पाथरीकर, त्यांना वीस हजार रुपये महिना आहे, ते पार्ट टाईम काम करतात. त्याच्यानंतर अजून एक च वाघचौरे सर आहेत, त्यांना पण वीस हजार रुपये महिना आहे, तेही ऑफिसमध्ये सकाळपासून संध्याकाळीपर्यंत सहकार्य करतात. मग आता यांचा तिघांचा पगार आणि माझा उदरनिर्वाह याच्यावरच चालतो आहे. तर मग हे चालवण्यासाठी मी तुम्हाला खुश मनानं आनंदानं व्हिडिओ काढून योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कमीत कमी पाच हजार रुपये वार्षिक फी फार अशी काही मोठी नाही. ज्यांना योग्य वाटली त्यांनी भरावी आणि ज्यांना अयोग्य वाटली त्यांनी भरू नये. पण आपले यूट्यूब चॅनल सर्वांनी बघावे, कारण यूट्यूब चॅनलवर कुठल्याही प्रकारची फी नाही. तसेच दर रविवारी आम्ही छोटे मोठे मेळावे घेऊन लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. तर मग या मेळावा अगदी मोफत असल्यामुळं मेळाव्याचा आनंद सर्वांनी घ्यावा आणि अनुरूप जोडीदार निवडण्याचा प्रयत्न करावा. मग खात्री आहे तुमचा सर्वांचा सपोर्ट असेल. आणि माझं ध्येय आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत आपलं नाव, पार मराठा समाजातील चांगलं कार्य कुणाचं, तर प्रत्येकाच्या तोंडून एकच शब्द निघाला पाहिजे, parth Maratha Vadhu var Suchak kendraत जा, तिथं खात्रीशीर तुम्हाला योग्य स्थळ देण्याचं देतील. कारण हे स्वप्न आहे आणि हे साध्य करायचं आहे. इथं पैसा हा कुठलाही हेतू नाही. शुद्ध मनाने शुद्ध हेतूने मी हे काम करतोय. विचार करा, जर पैसाच कामाचं देणारे भरपूर आहे, पण आपल्याला पैसा नको आहे. मला फक्त तुमचं प्रेम हवं आणि माझं कार्य साध्य करण्यासाठी तुमचा सपोर्ट हवा. तर चला सर्वांनी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या जीवनातली सत्य व्यथा मी आपणा सर्वांपर्यंत मांडली आणि माझं साध्य जे आहे जीवनातलं त्याला तुम्ही सपोर्ट करणार का नाही तेही कमेंट करून सांगा. आणि माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, माझं कार्य खरोखर चांगलं असेल वाटत असेल तर तेही कमेंट करून सांगा. मी जर फसवण्याचं लुटारूचं काम करत असेल तेही कमेंट करून सांगा. कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला त्याचा त्याचा विचार आहे. आणि ज्यांनी माझे पूर्ण व्हिडिओ बघितले त्यांना माझ्याबद्दल निश्चित कल्पना आली असेल का मी माणूस कसा आहे, माझं कार्य कसं आहे आणि माझा हेतू काय आहे. अगदी मनापासून तळमळीनं मी काम करतो. जरासुद्धा माझा एकही मिनिट मी वाया जाऊ देत नाही. आता सकाळी मुलीला सोडण्यासाठी आलो, आता घरी जायचं, फक्त जेवणासाठी जायचं. तर बायकोला सांगितलं जेवण मी हॉटेलीत करीन, तसाच माझा तेवढा वेळ वाचेल घरी येण्या जाण्याचा. आणि माझा आहे तो वेळ म्हणून सिद्धार्थ गार्डनमध्ये आपली जीवनातली व्यथा मांडून आपल्या सविस्तर कार्याबद्दल आपल्याबद्दल माहिती सांगावीशी वाटली म्हणून सांगितली. आता अजून आमच्या.